पत्नीच्या खून प्रकरणात जन्मठेप भोगून आलेल्या एकानं त्याच्या वडिलांचा किरकोळ कारणातून निर्घृण खून केला. या प्रकरणी हुपरी पोलिसांनी संशयित अनिल अप्पासाहेब नुल्ले चिखले वयवर्ष पंचेचाळीस याला अटक केली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की कोल्हापूर जिल्ह्यातील हुपरी येथील गंगानगर इथं नुल्ले कुटुंब राहावयास आहे. सर्वजण शेती आणि शेतीपूरक व्यवसाय करतात. गुरुवार दिनांक चौदा रोजी रात्री साडेनऊच्या सुमारास सर्वजण जेवण करून घरी बसले होते. दरम्यान अप्पासाहेब रेडकू बांधण्यासाठी गोट्यात गेले होते. त्यावेळी अनिलनं त्यांना जास्त आवळून रेडकू बांधू नका असं सांगितले. यावेळी त्याचा राग येत वडील अप्पासाहेब यांनी रेडकू कसं बांधायचं ते मला कळतं, तू मला सांगू नको असं उत्तर दिलं. यावरून दोघात शिवीगाळ होऊन जोरदार वादावादी झाली. त्यात संशयित अनिलनं घरातील लोखंडी पाईप तसेच लाकडी दांडक्यानं अप्पासाहेब यांना मारहाण केली. डोक्यात वर्मी घाव बसल्यानं अप्पासाहेब कोसळून खाली पडले. मुलगा अजित व त्याची आजी इंदाबाई भांडण सोडवण्यासाठी गेले. त्यावेळी संशयित अनिलनं दोघांनाही बेदम मारहाण केली. दोघांच्या पायावर व डोक्यावर मार बसल्यानं तेही जखमी झाले. घाबरलेल्या अजितनं या प्रकाराची माहिती गावातच राहणारी आत्या लता पोपट गिड्डाळे यांना दूरध्वनीवरून दिली. आत्या लता पती पोपट यांच्यासह धावतच घटनास्थळी आल्या. त्यांनी निपचित पडलेल्या आप्पासाहेब यांना दवाखान्यात नेण्याचा प्रयत्न केला, पण निर्दयी बनलेल्या अनिलनं त्यांच्याही अंगावर धावून जात मारहाण करण्याची धमकी दिली. त्यामुळे लता यांनी तेथून काढता पाय घेतला. जाताना त्यांनी जखमी अजित यास आपल्यासोबत घरी नेले. दरम्यान संशयित अनिल यानं पहाटे पाचच्या सुमारास मुलगा अजित यास दूरध्वनीवरून घरी बोलवून घेतलं. त्यानंतर निपचित पडलेल्या आप्पासाहेब यांना सकाळी येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी आणले. मात्र तत्पूर्वीच त्यांचा मृत्यू झाला असल्याचं वैद्यकीय अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलं. निपचित पडलेल्या आप्पासाहेब यांना सकाळी आरोग्य केंद्रात नेत असताना संशयित अनिल काहीही न घडल्याच्या आविर्भावात साळसूदपणे पुढे होता. त्यानं वडील बेडवरून पडल्याचं सांगितलं, पण खरा प्रकार लक्षात येताच पोलिसांनी त्यास ताब्यात घेतले. डोक्यातून रक्त येत असल्याचं पाहून अजित व त्यांच्या आजीनं रात्रीच त्यांना दवाखान्यात नेण्याचा प्रयत्न केला, पण अनिलच्या दहशतीमुळे आप्पासाहेब यांना उपचारासाठी वेळेत नेता आलं नाही. वेळेत उपचार झाले असते तर त्यांचा जीव वाचला असता, अशी चर्चा सुरू होती.